हो हैया हो. नखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नखवा निघाला र निघाला.
तर मी समीर पडी एस कोळी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतोय. तर आता मी सकाळचा टाईम आहे आणि आपल्या आता होडीसुद्धा चालले. तीन डोली लावल्यात त्यात आता पालवासाठी. तर जवळा तर सुद्धा चालू आहे, त्यामुळे आता बघूया जवला कशा लागणार आपल्या डोलीला, तेच नक्की तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आपल्या आता होडीसुद्धा आपले चाललेले आपल्या आयलंड खाडीतून. तर बघा सकाळचा नजारा बघा, म्हणजे खाडीचा जबरदस्त असा नजारा. आणि बघा समोर लाटा येतात, उचलणारा लाटा. आज थोड्या लाटा कमी आहेत. चला तर आता जिथे आपल्या इथे डोल आहे तिथेच गेल्यावर डायरेक्ट भेटूया.
नखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नखवा निघाला र निघाला बारांडोलीला. हात काय जोरीला र जोरीला र सागराला, हात काय जोरीला र जोरीला र सागराला.
झेंडूच्या फुलांचा तोरण बांधिला, झुटली होरी काय पाण्याला.
दुरून येऊन लाट गो आई, झेलतय ग माझे होरीला. धीरलय आलाय मनाला.
नखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नखवा निघाला र निघाला बारांडोलीला. सांचे पाराला न मार्तंड शोभे, जसा मावरा शोभे डोलीला. अंगारा लावून मस्तकी आई करणीला भगवा जोरीला. हो सांचे पाराला न मार्तंड शोभे, जसा मावरा शोभे डोलीला. अंगारा लावून मस्तकी आई करणीला भगवा जोरीला.
आईचे नावाचं
डोल आता वाढायची सुरुवात केलेली आहे. बघूया आता पहिल्या डोलीमध्ये किती काय येते ते म्हावरा. बघा पहिल्या डोलीचा कोलिम. आपल्या तीन डोली पालवायच्या आहेत.
नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला, हात काय जोरीला र जोरीला र सागराला.
बघा जेलीफिश पण आलेत छोट्या छोट्या साईजचे. आणि सरगे पण बघा छोटे छोट्या साईजचे भरपूर प्रमाणात आहेत. बोंबील बघा, साईज बघा, जबरदस्त साईज बघायला मिळते तुम्हाला. बघा पहिल्याच डोलीमध्ये आलो तर जावला दिसतो तुम्हाला. याच्यामध्ये बोंबील, टापटाप कोलबी सुद्धा दिसतंय, आंबार सुद्धा आहे. आणि बघा बोंबिलाची साईज बघा, मस्त मोठ्या मोठ्या साईजचे असे बोंबील होते. बघा आपल्या आता दुसरी आता डोल पालाची सुरुवात केलेली आहे.
सांचे पाराला न मार्तंड शोभे, जसा मावरा शोभे डोलीला, अंगारा लावून मस्तकी आई तरणीला भगवा जोरीला. हो सांचे पाराला
याच्यामध्ये मोठ्या मोठ्या जेलीफिश आले छोट्या साईजचे पण.
मावरा शोभे डोलीला, अंगारा लावून मस्तकी आई तरणीला भगवा जोरीला.
बघूया आता तिसऱ्या डोलीमध्ये, याच्यामध्ये सुद्धा दिसतंय, वरती कोलबी सुद्धा दिसते बघा. डोलीच्या मध्ये दिसतंय म्हावरा, चिखला आणि भरलेलं दिसते डोल बघा.
साधा यो मन आमचे कोली लोकांचा, बरकत येऊ दे धंद्याला. दोन घास सुखाच भेटतान गोवाये लारुके तुझे या भक्ताला. हो साधा यो मन आमचे कोली लोकांचा, बरकत येऊ दे धंद्याला. दोन घास सुखाच भेटतान गोवाय लारुके तुझे.
याच्यामध्ये बघा तिसऱ्या डोलीमध्ये आपल्याला दिसते म्हावरा. जेलीफिश बघा आणि एक समुद्री सर्प सुद्धा दिसते आणि एक पापलेट सुद्धा आहे सारखा बघा, एकदम जिवंत आहे बघा.
भय नाही वाटत आम्हाला.
बघा एकदम जिवंत आहे, एकदम जिवंत सुपर साईजचा सारखा बघा, तडफडते बघा असा चकाकीने भरलेला, खवलानी भरलेला दिसते पापलेट तुम्हाला बघा. तीन डोल्या पालून झालेल्या आहेत आणि आता आपली होडी सुद्धा चालली आपल्या खाडीच्या दिशेने. आणि जो आता आपला मावळा वेगवेगळा करायचे काम चालू आहे. चला तर होता मावळा आपली होडी खाडी पण जाईल, पण तेवढा मावळा शक्कल तेवढा आपण मावळा सॉर्टिंग करणं घेणार आहोत. त्या तिसऱ्या डोलीमध्ये बघायला गेलं तर बघा वेगळाच जरसा आलेला आहे मावळा, जास्त जावला पण नाही. चला डायरेक्ट आता आपल्या खाडीत गेल्यावर डायरेक्ट भेटूया. बघा आपली आता होडी सुद्धा आली खाडीमध्ये, बाकीच्या होड्या सुद्धा आल्या दिसतात बघा.
शेवंतीचा मान देऊन आईचा पूजन करी.
आईचे नावाचा दिवा ठेविला, लाविली वात गो दिव्याला.
जमून भक्त रे तुझे गो आहे नावाचा जागर मांडीला.
मांडीला कारले डोंगराला.
नखवा निंगाला र निंगाला बारांडोलीला, नाखवा निंगाला र निंगाला बारांडोलीला. साधा यो मन आमचे कोली लोकांचा, बरकत येऊ दे धंद्याला. दोन घास सुखाच भेटतान गोवाये लारुके तुझे या भक्ताला. हो साधा यो मन आमचे कोली लोकांचा, बरकत येऊ दे धंद्याला. दोन घास सुखाच भेटतान गोवाय लारुके तुझे या भक्ताला.
तुझे भरोशाव जीवन आमचा कल्याण सारता.
हा बघा बाकीचा होता म्हावरा, इकडे गंडली बोलतात त्याला, छोट्या साईजची बोंबील दिसत आहेत आणि इकडे वाकटी आणि माकली दिसतात बघा, छोट्या साईजची माकली. आणि इकडे एक शेड्या माकूल आहे आणि इकडे कोलबी दिसते बघा. हा बघा आपल्या होता तो जवला दिसते तुम्हाला. जवला काय जास्त नाही, पण बघा याच्यामध्ये आंबाड आहे का, टापटाप आंबाड दिसते कुठे कुठे. आज तो आता सुकवला जाईल याच जागेवर बघा, या पाट टोपल्यांसह दिसते जवला बघा. एकदम सुपर साईज जवला आहे, मोठ्या मोठ्या साईजचा जवला आहे. तर पाहिजे असेल तर लवकर लवकर या.
अंगान वारा का खेलावला, कापुराच्या राशी घेऊन निघाली, नवस आईचा फेरावला.
फुल्या शेवंतीचा मान देऊन आईचा पूजन करियला. नवसाचा कोंबडा घेऊन आई मंदिरावर तुझ्या उडवीला.
नवस आईचा फेरीला.
हैया.
नाकवा.